नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही ओळखलंच असेल, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. अगदी झटपट साधी सोपी रेसिपी आहे आणि आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने ही रेसिपी पाहणार आहोत.
आजची जी रेसिपी आहे ती अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने आपण पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वडा फुटू नये किंवा तेलात विरघळू नये यासाठी कुठली काळजी घ्यायची आणि साबुदाणा वडा बनवण्यासाठी जे परफेक्ट बाइंडिंगचं जे प्रमाण आहे ते काय आहे, त्याचबरोबर साबुदाणा, बटाटा, शेंगदाण्याचा कूट याचं योग्य प्रमाण काय असायला हवं, तेलाचं प्रमाण किती असायला हवं तळताना, त्याचबरोबर तेलाचं जे टेम्परेचर आहे ते कसं असायला हवं, त्याचबरोबर वडे तेल पिऊ नये यासाठी आपण विशेष टिप्स पाहणार आहोत. त्याचबरोबर बटाटा उकडताना काय काळजी घ्यायची, साबुदाणा भिजवताना काय काळजी घ्यायची, कशा प्रकारे साबुदाणा भिजवून घ्यायचा किंवा बटाटा उकडून घ्यायचा, या अगदी बारीक सारीक पण खूप महत्त्वाच्या टिप्स आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप जास्त हेल्पफुल होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ह्या सगळ्या अगदी तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत ह्या टिप्स आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी साबुदाणा या वाटीच्या साहाय्याने 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने मी 0.75 वाटी शेंगदाणे आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. साबुदाणा मी रात्रीच भिजवून घेतला होता आणि बटाटे देखील मी आत्ता उकडून घेतलेले आहेत. 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि मिरचीचा देखील मी कूट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचं देखील कूट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा अगदी परफेक्ट भिजलेला आहे. तर साबुदाणा भिजवताना काय काळजी घ्यायची, साबुदाणा अगदी 3-4 वेळा स्वच्छ पाणी जाऊपर्यंत अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचा. धुवून घेतल्यानंतर साबुदाणा जेवढा आहे त्याच्या अर्धा इंचवरती पाणी येईल इतकं पाणी आपल्याला साबुदाणा भिजवताना त्यामध्ये ठेवायचं आहे आणि पूर्ण रात्रभर साबुदाणा आपल्याला व्यवस्थित भिजवून द्यायचा आहे. तर ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, याने अगदी परफेक्ट साबुदाणा भिजला जातो. तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा अगदी मोकळा, सळसळीत आणि अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. बिलकुलही साबुदाणा चिकट वगैरे झालेला नाही, त्याचबरोबर अर्धवट भिजलेला देखील नाही, अगदी परफेक्ट भिजलेला आहे. तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा. आता बटाटे उकडताना काय करायचं, 2 मीडियम आकाराचे बटाटे मी घेतले होते. या बटाट्याचे 2 तुकडे करून घ्यायचे आणि कुकरमध्ये डब्यामध्ये ठेवून बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडताना काय करायचं, बटाटे आपल्याला अगदी स्वच्छ धुवून डब्यामध्ये जसेच्या तसे ठेवायचे आहेत. डब्यामध्ये बिलकुलही पाणी घालायचं नाही आपल्याला. पाणी घातल्यामुळे काय होतं, बटाटे जास्त उकडले जातात, जास्त शिजले जातात आणि त्याचबरोबर बटाट्यांमध्ये पाणी देखील राहतं आणि त्यामुळे ओलसर वड्याचं बाइंडिंग बनतं आणि वडे जास्त तेल पितात किंवा ते चिघटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला काय करायचं, बटाटे अगदी सुकेच आपल्याला म्हणजे पाणी न घालता छान उकडून घ्यायचे आहेत आणि ते तुम्ही हाताने मॅश करू शकता किंवा स्मॅशरने देखील करू शकता. इथे आता आपण सगळं साहित्य एकत्र करून वड्यांचं जे पीठ आहे ते बनवून घेत आहोत.
सगळं साहित्य आपल्याला अगदी व्यवस्थित एकजीव करून मळून घ्यायचं आहे आणि मळताना काय करायचं, खूप जास्त प्रेशर देऊन आपल्याला बिलकुल गोळा मळून घ्यायचा नाही. बटाट्याचं प्रमाण योग्य असल्यामुळे काय होतं, वडे चिकट होत नाहीत आणि शेंगदाण्याच्या कुटाचं देखील प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे वडे अगदी व्यवस्थित बाइंड होतात. तर बाइंडिंगचं जे प्रमाण आहे की ज्याच्यामध्ये मी 1.5 वाटी साबुदाणा घेतला होता, 0.75 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला होता आणि त्याचबरोबर 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. जर प्रमाण चुकलं तर वडे जास्त तेल पितात, ओलसर बनतात, त्याचं बाइंडिंग परफेक्ट बनत नाही, त्यामुळे वडे तेलामध्ये फुटतात, विरघळतात, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे तुम्ही प्रमाण अगदी व्यवस्थित घ्या. इथे आता आपला गोळा बनवून झालेला आहे आणि मीडियम साईजचे वडे इथे वळून घेत आहेत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये वडे वळू शकता. या साईजमध्ये आपण वडे बनवून घेतल्यामुळे 17 वडे आपले बनवून रेडी आहेत आणि आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता सगळे वडे आपले अगदी रेडी झालेले आहेत आणि आता आपण ते तळून घेणार आहोत. तर मी गॅसवर तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी परफेक्ट गरम आपल्याला इथे हवं आहे आणि ते व्यवस्थित झालं की नाही हे आधी चेक करूनच वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तर मी एक छोटासा तुकडा तेलामध्ये टाकून पाहिला होता. तेल अगदी परफेक्ट गरम होतं आणि आता आपण तेलामध्ये वडे घालून घेत आहोत. तेलामध्ये वडे घालताना कुठली काळजी घ्यायची? तेलामध्ये वडे घालताना एका वेळेस 2 ते 3 एवढेच वडे आपल्याला तेलामध्ये घालायचे आहेत. जास्त गर्दी बिलकुल करायची नाही. त्याचबरोबर तेलामध्ये वडा सोडल्यानंतर त्याला एक व्यवस्थित कोटिंग आल्याशिवाय तो वडा बिलकुलही हलवायचा.
वड्याला एक प्रकारचं गोल्डन असं कोटिंग आलं की मगच वडे हलवायचे आणि पलटी करायचे.
ते कोटिंग आल्यानंतर तुम्ही हलवल्यावरती वडे एकमेकांना चिकटणार नाहीत किंवा फुटणार देखील नाही. तर ही काळजी तुम्ही नक्की घ्या. तुम्ही पाहू शकता आपले पहिली जी बॅच होती वड्यांची ते अगदी परफेक्ट तळले गेलेले आहेत आणि तेलही आपलं जसंच्या तसं क्लीन आहे, म्हणजेच तेलामध्ये बिलकुल आपले वडे फुटले नाहीत, विरघळले नाहीत. तर तुम्ही ह्या टिप्स नक्की फॉलो करा. या पद्धतीने जर तुम्ही वडे बनवले तर त्याचं बाइंडिंग परफेक्ट बनतं आणि वडे बिलकुलही तेल पित नाहीत किंवा तेलामध्ये विरघळत देखील नाहीत. जर वड्यांमध्ये तुमचा शेंगदाण्याचा कूट किंवा बटाटा जास्त झाला, त्याचबरोबर बटाटा खूप जास्त शिजलेला असेल, ओलसर असेल आणि त्याचं जर बाइंडिंग तुम्ही वड्यांमध्ये घेतलं तर वडे खूप जास्त तेल पितात आणि फुटतात देखील. तर वड्यांमध्ये जी हीट तयार होते ती बाहेर येण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे वडे फुटतात. तर ही काळजी तुम्ही इथे नक्की घ्या. इथे सगळे वडे आपले तळून झालेले आहेत आणि आता आपण वड्यांसोबत इथे दही सर्व करणार आहोत. तर मी इथे घरीच बनवलेलं दही घेतलेलं आहे आणि हे गाईच्या दुधापासून बनवलेले दही आहे, त्यामुळे त्याच्यावर एक येल्लो कलरच्या साईचा लेअर आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट दही इथे बनलेलं आहे. तर अगदी ताजं आणि परफेक्ट दही आहे जे बिलकुलही जास्त आंबट नाही आहे. याच्यामध्ये थोडीशी साखर घालून आपण हे दही आज आपण बनवलेल्या वड्यांसोबत सर्व करणार आहोत. तर हे एक वेगळं आहे. दह्याला जर तुम्ही हिरव्या मिरचीचा तडका दिला तर हे दही फार अप्रतिम लागतं. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर इथे वडे बनवताना आपण त्यामध्ये कोथिंबीर, जिरा, अद्रक याचा बिलकुलही वापर केलेला नाही, कारण आपण हे वडे प्रॉपर उपवासासाठी बनवत आहोत. जर तुम्ही हे खात असाल उपवासासाठी किंवा इतर वेळेस तुम्ही वडे बनवणार आहात तर ते तुम्ही या वड्यांमध्ये नक्की ॲड करू शकता आणि मग वडे बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपले वडे बिलकुलही तेलकट झालेले नाहीत, हातांना देखील तेल लागत नाही. अगदी परफेक्ट प्रमाण वापरल्यामुळे अगदी प्रमाणबद्ध ही रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याचा रंग अगदी सुरेख आलेला आहे. तर जशीच्या तशी ही रेसिपी नक्की फॉलो करून पहा. परफेक्ट रेसिपी बनवण्यासाठी आपण ज्या पण टिप्स वापरल्या होत्या त्या सगळ्या टिप्स मी तुमच्याशी इथे शेअर केलेल्या आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, तेलाचं टेम्परेचर किती असायला हवं.
तेल अगदी व्यवस्थित प्रॉपर गरम असायला हवं. ज्या वेळेस आपण वडे तेलामध्ये सोडणार आहोत त्यावेळेस मात्र गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम करायची आहे आणि पुन्हा आपल्याला ती थोडीशी वाढवायची आहे आणि याच फ्लेमवरती कंटिन्युअस ठेवून आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर आज ज्या पण मी टिप्स सांगितल्या त्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो नक्की करून पहा. इथे तुम्ही पाहू शकता की वडा आपला किती क्रिस्पी बनलेला आहे, त्याच्या आवाजावरून तुमच्या लक्षातच येत असेल. इथे आता आपण एक वडा तोडून पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता वरून अगदी क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट, अगदी परफेक्ट आपला वडा बनलेला आहे. साबुदाणा आतला देखील व्यवस्थित शिजलेला आहे आणि रंग वरूनही अगदी गोल्डन व्यवस्थित आलेला आहे. तर ही रेसिपी जशीच्या तशी फॉलो करून तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी स्वतः फॉलो करून ही रेसिपी ट्राय केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.